नमस्कार मंडळी, आजचा विषय थोडा महत्त्वाचा आहे. काय झालंय, ट्रम्प तात्या वाटेल ते बोलायला लागलेत आणि मला असं वाटतं की मराठी माणसाला थोडंसं जिओ पॉलिटिक्स, फायनान्स याबद्दल अजून थोडंसं कळायला हरकत नाही. I am sure बऱ्याच जणांना ऑलरेडी कळत असेल. ज्यांना या विषयाबद्दल थोडी कमी माहिती आहे किंवा अजून जाणून घ्यायची इच्छा आहे त्यांच्यासाठी मी थोडंसं जिओ पॉलिटिक्सबद्दल मराठीतनंही व्हिडिओज करायचं ठरवलेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की मी हे चालू ठेवायला पाहिजे तर कंटिन्यू किंवा जिओ पॉलिटिक्सचे व्हिडिओज चालू ठेवा असं नक्की कॉमेंट्समध्ये सांगा, म्हणजे मलाही छान वाटेल अजून अजून व्हिडिओज करायला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार मुद्द्यांवरती लक्ष देणार आहोत. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे काय, तात्यांनी दिलेली टॅरिफवरची ती धमकी आणि ॲडिशनल पेनल्टीची धमकी. दुसरी गोष्ट आपण फोकस करणार आहोत की भारताने नक्की त्यांना उत्तर दिलेलं आहे, जे सडेतोड उत्तर दिलेलं आहे ते नक्की काय उत्तर दिलेलं आहे याचं आपण विश्लेषण करणार आहोत. तिसरी गोष्ट, तुम्ही जर आत्ता बातम्यांमध्ये बघितलं असेल तर आत्ता रुपया बऱ्यापैकी डिव्हॅल्यू झालेला आहे. डिव्हॅल्यू होऊन आपण आत्ता ऑलमोस्ट ऑल टाईम लोला पोहोचलेलो आहोत. तर हे का घडतंय याचं विश्लेषण आपण करणार आहोत. आणि USAचा जॉब्स डेटा आत्ता आलेला आहे, ज्यांनी थोडीशी खळबळ उडालेली आहे, ते नक्की काय आहे, या चौघांचं एकत्र काय कनेक्शन आहे, सगळ्या आपण गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. पुढे जायच्या आधी एक महत्त्वाची सूचना. या रक्षाबंधनाच्या निमित्त आपण आपल्या आर्थिक व्यवस्थापनाची सप्तपदी या कोर्सवरती भरपूर डिस्काउंट दिलेला आहे. हा 2300 रुपयाचा कोर्स आहे, हा मी फक्त 999 रुपयात हा ऑफर करते आत्ता. सगळ्या बंधुराजांना ही एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे की बहिणींना जनरली काय आपण चॉकलेट, ड्रेस, फुलं असं काहीतरी देत असतो, त्याच्यापेक्षा असं काहीतरी देऊ शकता की ज्याचा फुलांचा सुगंध कसा एका पॉईंटला थांबणार ना, पण हा जो ज्ञानाचा सुगंध असेल तो आयुष्यभर टिकेल आणि तुमची जी बहीण आहे ती कायम तिचे फायनान्सेस स्वतः कॉन्फिडेंटली मॅनेज करू शकेल. याच्यासाठी हा कोर्स तुम्ही तिला गिफ्ट करू शकता. तुम्हाला प्रोमो कोड RAKHI वापरायचा आहे. जर तुम्ही .comवरनं परचेस करायचं असेल तरी चालेल, .inवरनं सुद्धा परचेस करता येईल, हाच कूपन कोड आहे. किंवा जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही तिला गिफ्ट कार्डसुद्धा देऊ शकता. गिफ्ट कार्ड जर तुम्हाला द्यायचं असेल तर काही नाही, ज्यांना द्यायचं आहे त्यांचं नाव द्या, त्यांचा ईमेल ID द्या, तुमचं नाव, तुमचं ईमेल ID, काही मेसेज लिहायचा असेल त्यांच्यासाठी तर किती रुपयाचं गिफ्ट कार्ड द्यायचं आहे तेही तुम्ही इथे लिहू शकता आणि ॲड टू कार्ट करून तुम्ही तिच्यासाठी हे छान गिफ्ट कार्ड देऊ शकता. सो I hope या राखी पौर्णिमेला किंवा रक्षाबंधनाला तुम्ही तिला एक छान आणि आगळं वेगळं गिफ्ट द्याल. पहिल्या मुद्द्याकडे वळतोय. तात्या नक्की म्हणतायत काय, बट हे आपण बोलायच्या आधी तुम्हाला एक अगदी मनापासून सांगते, जेवढा माझा शेअर मार्केटचा, स्टॉक्सचा अभ्यास आहे त्या लेव्हलचा माझा जिओ पॉलिटिक्सचा अभ्यास नाही. मी खूप वाचन करते, भरपूर व्हिडिओज बघते आणि मला जेवढं कळेल त्याच्यातनं माझा त्याच्यात एक अभ्यास ॲड करते आणि तुमच्यापर्यंत ही सगळी माहिती सोप्या भाषेत सांगण्याचा एक मनापासून प्रयत्न करते. सो हे एक डिस्क्लेमर देते आणि मग आपण पुढे जातोय. सगळ्या प्रॉपर बातम्या तुम्हाला त्याच्या प्रूफ सकट दाखवणार आहे. ओके, तात्या काय म्हणतात बघा. India is not only buying massive amounts of Russian oil, they are selling it on the open market for big profits. They don't care how many people in Ukraine are being killed by the Russian war machine. थोडक्यात काय, ते म्हणतायत की भारत रशियाकडनं भरपूर तेल खरेदी करते, क्रूड ऑइल खरेदी करते, कच्चं तेल आपण ज्याला म्हणतो, आणि त्यांना काही फरकच नाही पडत आहे, कारण ते वॉरला फंड करतायत. म्हणजे काय, आपण रशियाकडनं तेल घेणार, त्याच्या बदल्यात आपण त्यांना पैसे देणार. हे पैसे रशिया कशासाठी वापरणार, तर युक्रेन विरुद्ध लढाई करायला. ओके, असा आरोप तात्यांनी आपल्यावरती लावलेला आहे. आता याच्यात तथ्य आहे का, तर आहे. आपण रशियाकडनं तेल तर नक्कीच विकत घेतो, पण तो काही गुन्हा आहे का? आणि फक्त आपणच विकत घेतो का, ते सुद्धा तेच करतायत? म्हणजे आपण मराठीत म्हणतो ना, चोराच्या उलट्या बोंबा, त्याचं काहीसं हे एक उदाहरण आहे का, तर ते आपण जरा बघून घेणार आहोत. मी तुम्हाला आणते मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स यांच्या या वेबसाईटवरती आपल्या ऑफिशियल स्पोक्स पर्सननी स्टेटमेंट दिलेलं आहे. अप्रतिम मला हे आवडलेलं आहे की त्यांना काय बोलायचं आहे ते बोलू दे. आपला कुठलाही लीडर, पॉलिटिकल लीडर असं काही डायरेक्ट ट्विटवर किंवा कुठे वेगळ्या प्लॅटफॉर्मवर नाही, आपलं प्रॉपर ऑफिशियल चॅनलवर नाही, कडक उत्तर गेलेलं आहे. काय उत्तर आपण म्हणतोय, त्यातले महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला सांगताय. युरोपियन युनियनने 2024मध्ये 67.5 बिलियन युरोज एवढ्याचे गुड्स रशियाकडनं विकत घेतले होते. आपल्याला ते सांगतायत, त्यांनी युरोपियन युनियननी 67.5 बिलियन युरोज एवढे गुड्स त्यांनी विकत घेतलेले आहेत. एवढंच नव्हे तर त्यांनी 2023मध्ये 17.2 बिलियन युरोजच्या सर्व्हिसेस सुद्धा रशियाकडनं घेतलेल्या आहेत. इनफॅक्ट LNGचे इम्पोर्ट्स, युरोपियन इम्पोर्ट्स कोणाकडनं, अर्थात रशियाकडनं 2024मध्ये रेकॉर्ड 16.5 मिलियन टन्सला पोचले होते, ज्यांनी 2022च्या रेकॉर्डला सरपास केलं. म्हणजे थोडक्यात काय, 2022मध्ये त्यांनी 15.21 मिलियन टन्स एवढा LNG purchase केला होता आणि आता तर त्यांनी स्वतःच रेकॉर्ड मोडलेला आहे आणि 16.5 मिलियन टन्स एवढा त्यांनी LNG bye केलेला आहे. युरोप रशियाच्या ट्रेडमध्ये फक्त एनर्जी नाही, फक्त ते काही रशियाकडनं काय तेल विकत घेत आहेत किंवा बाकी काही एनर्जी सोर्सेस विकत घेत आहेत एवढं नाही, ते रशियाकडनं फर्टिलायझर्स पण घेतात, मायनिंग प्रोडक्ट्स पण घेतात, केमिकल्स पण घेतात, आयर्न पण घेतात, स्टील पण घेतात, मशिनरी पण घेतात, ट्रान्सपोर्ट इक्विपमेंट पण घेतात. अच्छा, म्हणजे युरोपियन युनियननी रशियाकडनं घेतलं तर त्या पैशाने रशिया काही युद्ध नाही लढणार आहे, फक्त आपण जे काही रशियाकडनं घेऊन ना त्याच्याने फक्त युद्ध फंड होणार आहे, असं अमेरिकेचं मत आहे. मस्त. आता अमेरिकेने स्वतःने काय केलंय बघा. Where the United States is concerned, अमेरिकेचं जेव्हा आपण बोलतोय, आजही अमेरिका रशियाकडनं काय काय विकत घेते बघा. Uranium hexafluoride for its nuclear industry, त्यांच्या न्यूक्लिअरला जे काय लागतं ते ते आजही रशियाकडनं घेत आहेत. त्यांच्या EV इंडस्ट्रीला पॅलेडियम लागतं तेही ते विकत घेत आहेत. फर्टिलायझर्स पण ते रशियाकडनं विकत घेत आहेत, केमिकल्स पण ते रशियाकडनं विकत घेत आहेत. म्हणजे आपण केलं ते भयंकर मोठं पाप केलं रशियाकडनं तेल विकत घेऊन, आणि अमेरिका जे विकत घेते ते काय रास्ता आहे? ह्यालाच म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा.
आणि आता जर ते म्हणत असतील की आपण जे काही विकत घेतो आहोत रशियाकडनं त्यांनीच युद्ध फंड होतंय, तर मग तुम्हाला आठवत असेल त्यांनी मध्यंतरी अजून एक ट्विट केलं होतं पाकिस्तानबद्दलचं. ते म्हणतायत की आम्ही पाकिस्तानबद्दल बरोबर एक छान डील क्रॅक केलेली आहे आणि पाकिस्तानमधले ऑइल रिझर्व्स आम्ही डेव्हलप करायला मदत करणार आहोत. आणि काय माहिती कोणी काय कोणाला ठाऊक नाही की कदाचित पाकिस्तान भारताला तेल विकेल पुढे जाऊन. सिरियसली, म्हणजे तुम्ही जेव्हा पाकिस्तानकडनं जे काय तेल वगैरे हे सगळ्यासाठी जे काय पैसे देणार आहे पाकिस्तानला, त्याच्यातनं पाकिस्तान तिकडे खूप चांगल्या पद्धतीने शेतीसाठी हे पैसे वळवणार आहे, तिकडच्या इंडस्ट्रीज वाढवण्यासाठी पैसे लावणार आहे, असं त्यांना वाटतंय का? प्लीजच, म्हणजे हे कुठलाही आपल्या इकडचा <clears throat> डॅश डॅश पोरगं पण सांगू शकेल. <laughs> राईट? हे काय तुम्हाला आम्हाला सांगण्याची काही गरज नाहीये. अच्छा, म्हणजे ते पाकिस्तानला पैसे देतात, त्याच्यातनं काही भारतासाठी ते काय त्याच्या भारताच्या विरोधात हे पैसे लावणार नाही असं त्यांना वाटतंय? प्लीज, आता भारताने खूप मस्त उत्तर दिलेलं आहे आणि तुम्ही जर ते नीट स्टेटमेंट वाचलं, मी परत तुम्हाला त्या स्टेटमेंटकडे घेऊन जाते. शेवटचा मुद्दा जो दिलाय ना, कडक लिहिलेला आहे. काय लिहिलंय बघा. In this background the targeting of India is unjustified and unreasonable. जे काय तुम्ही आम्हाला टार्गेट करताय ना ते अनजस्टिफाईड आहे, अनरिझनेबल आहे. लाईक एनी मेजर इकॉनॉमी, महत्वाचे वाक्य आहेत, लाईक एनी मेजर इकॉनॉमी. अहो भारत पण जगातला चौथा सगळ्यात मोठा देश आहे, आम्ही पण मेजर इकॉनॉमी आहोत. India will take necessary measures to safeguard its national interest and economic security. बाकी जे सगळे तुम्ही पण तुमचा नॅशनल इंटरेस्ट सिक्युअर करताय ना, तुमच्या देशाला जे काय चांगलं आहे ते तुम्ही करताय ना, मग आम्ही केलं तर त्याच्यात काय चूक आहे? सो आपण एक कडक रिप्लाय दिलेला आहे. I hope तुम्हाला हा सगळा सिनारिओ व्यवस्थित कळाला आहे. आता आपण बघूयात की नक्की एक्झॅक्टली टॅरिफ आणि पेनल्टी, एवढं तर आता लक्षात आलं ना की तात्याने टॅरिफ तर लावणारच आहेत, पेनल्टी पण लावू शकणार आहेत, कारण ते म्हणले मगाशी तुम्ही रशियाकडनं ऑइल परचेस करताय ना, म्हणजे तुम्ही वॉर फंड करताय ना, मग आम्ही तुम्हाला पेनल्टी लावणार. ते तर करणार आहेत हे. ओके, किती करतील काय करतील ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे. त्या दिवशीचा त्यांचा मूड कसा आहे त्याच्यावरून ते ठरेल किती टक्के पेनल्टी बसणार आहे आपल्याला. ओके, सो एक उदाहरण म्हणून समजून घेऊयात आणि त्याचा रुपयावरती काय इम्पॅक्ट पडू शकतो हे पण बघून घेऊयात. सपोज एखादा एक्सपोर्टर आहे भारतातला जो इकडे प्रोडक्ट्स बनवतोय, एखादी वस्तू बनवतोय आणि तो अमेरिकेला विकतोय. ओके, let us से $100 ती वस्तू आहे, याच्यावरती ट्रम्प टॅरिफ लावणार आहे किती, let us से $25. ओके, आणि याच्यावर ट्रम्पनी सांगितलं की आम्ही $5 ॲडिशनल पेनल्टी पण लावणार, म्हणजे टोटल किती झाले $130 आता ती वस्तू विकता येईल त्या माणसाला जी तो खरं 100 रुपयामध्ये विकू शकला असता. आता हे जे ॲडिशनल $30 आहेत, या $30चं काय होऊ शकतं?
तो जो विक्रेता आहे, भारतीय विक्रेता आहे, तो काय म्हणेल, मी काही 100ला तर विकूच नाही शकत, मी 130ला विकून टाकणार. म्हणजे हे एक्स्ट्रा $30 त्यांनी कोणाला भरायला लावले? ग्राहकाला भरायला लावले, बायरला भरायला लावले. ओके, पण तुम्ही विचार करा ना, मी जी पूर्वी 100ला विकत होते ते जर मी 130ला विकायला लागले आणि तीच वस्तू एखादा बांगलादेशी, एखादा थायलंडमधला, एखादा कुठला तरी वेगळ्या भूतान, कुठल्याही वेगळ्या कंट्रीमधला, तो म्हणला आम्ही मात्र 110लाच विकूत, आम्ही 120लाच विकूत. तर अमेरिकन ग्राहक काय म्हणाल, आम्ही कशाला भारताकडनं परचेस करतोय, आम्ही बांगलादेशीकडनं विकत घेऊ, आम्ही थायलंडवाल्यांकडनं विकत घेऊ. येतंय लक्षात? सो आपण पूर्णपणे ग्राहकाला हा फटका पास ऑन नाही करू शकत. मग तुम्ही म्हणाल अच्छा, मग काय हा पूर्ण फटका सेलरनीच बेअर करायचा का? म्हणजे सेलरला जरी 100 म्हणजे हा 30 रुपयाचा जो फटका आहे, $30चा जो फटका आहे, तो सेलरनीच बेअर करायचा आणि सेलरनी 100 रुपयालाच वस्तू विकायची. हे थोडं अवघड होऊ शकतं का? अहो हे मला हे माझ्या खिशातनं 30 रुपये $30 भरायचेत ना टॅरिफचे, मग मला प्रॉफिट कसं काय उरणार, भारतीय विक्रेत्याला प्रॉफिट कसं उरणार? सो हे सुद्धा अवघड आहे. अशा वेळेला काय सगळ्यात एक सोपं, त्यातल्या त्यात रास्त त्याच्यात काय एक सोल्युशन असू शकतं, थोडं बायर बेअर करेल आणि थोडंसं सेलर बेअर करेल. थोडक्यात या $30 पैकी तुम्ही असं व्हिज्युअलाइज करा, $15 बायरला पास ऑन होतील, $15 सेलरला पास ऑन होतील. आता शेवटी सेलरला, विक्रेता, भारतीय विक्रेता आहे, त्याला तर झळ बसणार आहे. आता ही झळ सरकार थोडी कमी करू शकते का? कशी करू शकते माहिती आहे? रुपया थोडा डिव्हॅल्युएट करून. ओके, म्हणजे तुम्हाला एक सोपं उदाहरण देते बघा. जर त्या ग्राहकाने ती वस्तू $100 विकली असती आणि ते 100 आत्तापुरती आपण एका नाही आपण किती 130चा हिशोब करतोय नाही का, 130 रुपये त्याला मिळणार आहेत असं आपण आत्तापुरती पकडूयात. 130 गुणिले जर मी 86 केलं, नीट बघून घ्या, 130 गुणिले 86 केलं, हे किती होतात बघ रे?
11,180.
11,180. बर, आणि 89 पण कॅल्क्युलेट करून ठेव. 130 गुणिले 89 जर मी केले तर किती होतात?
11,570.
11,570. काय झालं बघा, जर त्यांनी ती 130ला विकायची ठरवली आणि जर रुपया 86 असता तर त्याला किती मिळाले असते? $130 जे काय त्याला मिळतात ते तो देणार आणि बदल्यात त्याला किती मिळणार? 11,180. हेच जर 89ला रुपये गेला तर त्याला किती मिळणार आहेत? 11,570. म्हणजे विक्रेत्याला थोडेसे जास्ती पैसे मिळाले. सो बऱ्याच वेळेला सरकार म्हणते ठीक आहे, रुपया डिव्हॅल्युएट होतोय ना, हरकत नाही, भारताचे जे एक्सपोर्टर्स आहेत, जे भारताबाहेर विकतायत ते तरी खुश होतील, त्यांना जास्ती पैसे मिळतील. आणि म्हणून मग ते हे 130ला विकायच्या ऐवजी कदाचित 120ला विकू शकतील, 115ला विकू शकतील, जेणेकरून भारताचे जे निर्यात आहेत ते थांबले नाही पाहिजेत. ओके, आता आपला रुपया वीक होतोय का? ऑलरेडी व्हायला लागलाय बघा. इथं टॅरिफ जेव्हा होते ना, इकडनं टॅरिफ पासनं धाड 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 रुपये वीक व्हायला लागलाय. तुम्ही म्हणाल Rachana हे कळत नाहीये, तू म्हणतेस रुपया वीक होतोय आणि इथं मात्र ग्राफ तर वाढत चाललेला आहे. काय होतंय बघा, जेव्हा रुपया 83 रुपयाला होता, काय होतंय, तुम्ही 83 रुपये देऊन $1 मिळवता, ओके, जर 83वरनं 88वर गेला तर काय होणार आहे? आता $1 विकत घ्यायला 83 रुपये पुरणार नाही आहेत, $1 विकत घ्यायला 88 रुपये द्यायला लागणार आहेत. म्हणूनच मी काय म्हणतेय, डॉलर वीक झाला. येतं इथपर्यंत लक्षात? येस. सो ओव्हरऑल तुम्हाला लक्षात आलं का, इकडनं करन्सी आपली वीक होत गेली. असं कोणी इतर देशाने पण केलेलं आहे का? चायना, त्यांचा तर हा लाडका विषय आहे. चायनासारखीच त्यांची करन्सी वीक करत राहते. बघा चायना करन्सी कशी वीक करत करत करत, म्हणजे परत बघा ना, त्यांच्यासाठी 7 युआन, चायनीज युआन म्हणतात, 7 युआन म्हणजे $1 असतो. हाच 90च्या दशकात 4 युआन म्हणजे $1 होता. 4 वरनं 7 वर गेले. आता तुम्ही म्हणाल अहो 4 वरनं 7 म्हणजे युआन वाढला ना, तसं नाही विचार करायचा. $1 मिळवण्यासाठी 4 युआन द्यायला लागत होते, आता $1 मिळवण्यासाठी 7 युआन द्यायला लागतात, जास्ती द्यायला लागतात, म्हणजेच युआन वीक झाला. सो तुम्ही बघितलं तर इकडे तर बघा काय खटकन अप्रिशिएट केलेले आहे, काय खटकन चायनीज युआन डेप्रिशिएट केलेला आहे. आणि तसंच जर तुम्ही बघितलं तर 2019 नंतर सुद्धा युआन व्यवस्थित ते डेप्रिशिएट करतच चाललेले आहेत. यांनी फायदा होतो का? तर आता रिसेंटली इकॉनॉमिक टाइम्सचा आर्टिकल होता ज्याच्यात ते क्लिअरली सांगतायत बघा, depreciation of rupee helps exporters more than an appreciating currency helps in imports. So all in all I hope तुम्हाला लक्षात आलं. थोडासा हा भाग किचकट होता, परत वाटल्यास तर रिवाइंड करून बघा, म्हणजे तुम्हाला अजून जास्ती क्लिअर होईल. वळूया आता US jobs डेटाकडे. परत बघा, हा सगळं इंटर रिलेटेड गोष्टी आहेत बघा. त्यांनी टॅरिफ वाढवले की गोष्टी महाग होणार. फक्त फटका आपल्याला नाहीये, फटका त्यांच्या लोकांना पण आहे, अमेरिकी ग्राहकाला पण आहे. आता तिकडे एखादा बिझनेसमन असेल, अमेरिकेचा बिझनेसमन आहे, त्याला काय झालं, 100 रुपयाची $100ची वस्तू आयदर $115ला घ्यायला लागणार किंवा $130ला. आपण जरी घटकाभर 115ला पकडलं तरी सुद्धा डायरेक्ट 15% महाग झाली वस्तू. त्याचा प्रॉफिट कमी होणार, त्याचा नफा कमी झाल्यावरती तोही कॉस्ट कमी करायला बघणार, कुठं ना कुठेतरी कॉस्टला कात्री लावणार ना तो. कुठं कॉस्टला कात्री लावू शकतो? लेबर, एम्प्लॉयमेंट कॉस्ट ती तो कमी करू शकतो. आणि म्हणून जर नोकऱ्याच कमी झाल्या तर अमेरिकेच्या इकॉनॉमीला पण प्रॉब्लेम येऊ शकेल का? तर येऊ शकेल. आत्ता रिसेंटली एक 2 दिवसांपूर्वी त्यांचा जॉब्स डेटा आला बाहेर, तो जर तुम्ही बघितला जुलै 2025चा डेटा आहे. जॉब्स ॲडेड, किती जॉब्स ॲड झाले US मध्ये? 73,000 वर्सेस अपेक्षित किती होते? 1,06,000 जॉब ॲडिशनल वाढणं अपेक्षित होतं. सो कमी जॉब्स आता अमेरिकेत निर्माण झालेले आहेत. अनएम्प्लॉयमेंट रेट 4.1% वरनं 4.2% गेलेला आहे. थोडी कुठेतरी गडबड होतीये तिकडे पण, तिकडे फटका बसतोय टॅरिफ्सचा. पण हा डेटा कोण रिलीज करताय? त्यांचं ब्युरो ऑफ लेबर स्टॅटिस्टिक्स, म्हणजे हा एकदम तिकडच्या प्रॉपर एजन्सीने दिलेला डेटा आहे, म्हणजे ऑफिशियल एजन्सी त्यांनी दिलेला डेटा आहे. हा डेटा आवडला नाही कोणाला, कोणाला नाही आवडणार? यांनाच, तर त्यांनाच. ते म्हणतात हा डेटा खोटा होता. आपल्या इथे कसं EVM घोटाळा म्हणतात, तसं ते म्हणतात हा एक लेबर घोटाळा होता, हे काय असं घडलेलंच नाही. म्हणून तो म्हणताय this report was rigged, this is fake, असं त्यांनी सांगून टाकलं.
आणि म्हणून इथंच एवढंच करून थांबले नाहीत ते. जे ह्या BLSचे जे कमिशनर होते त्यांना फायर करून टाकलं. फायर करून टाकलं म्हणजे त्यांना काढून टाकलंय नोकरीवरनं. त्यांच्यामुळे अनएम्प्लॉयमेंट अजून वाढली. सॉरी, ओके. सो तिकडच्या कमिशनरलाच काढून टाकल्यामुळे आता न बजेगा बास न रहेगी बासुरी असंच काहीतरी घडलेलं आहे. थोडक्यात आपण म्हणजे खरं कसं असतं माहितीये का, असं म्हणतात माझं मत किंवा तुमचं मत. तात्या काय म्हणतायत, माझं मत किंवा चुकीचं मत. त्यांना समोरच्याचं मत मान्यच नाहीये मुळात. जेव्हा BLS commissioner म्हणतायत की इथे आपल्याकडे थोडा प्रॉब्लेम आहे, ते म्हणतात नाही तुला आम्ही हाकलून देतो, विषयच संपला. असं त्यांनी एक केलेलं आहे. इनफॅक्ट पद्मावत जो सिनेमा आला होता त्याच्यातही असं एक मस्त मस्त सीन होता तो, ज्याच्यात राजा त्याच्या दरबारातला जो इतिहासकार असतो त्यांना म्हणतो की इसे इतिहास क्या कहेगा खुसरो, आणि खुसरोचं उत्तर त्याला असं आहे, इसे इतिहास वक्त का तगाजा बताएगा. थोडक्यात काय, राजा म्हणजे इतिहास कोण लिहितं? आम जनता लिहिते का? इतिहास राजा लिहित असतो. आणि राजा काय म्हणतो, काळाची गरज होती हो म्हणून तसं करण्यात आलं. तसंच हे काही राजासारखेच वागतायत. ते काय म्हणतायत, हे जे काय मी करतोय ही काळाची गरज आहे म्हणून मी करतोय. अमेरिकेच्या विरुद्ध काही कूटनीती होतीये, कोण करताय, त्यांचीच लोकं करतायत असं त्यांचं मत आहे. जे म्हणतायत अनएम्प्लॉयमेंट वाढतीये, काढून टाका, काळाची गरज आहे म्हणून त्यांना काढून टाकलेलं आहे. अशा काहीतरी गमतीशीर गोष्टी अमेरिकेत आत्ता होत आहेत. सो या सगळ्या माझ्या जिओ पॉलिटिक्सच्या व्हिडिओजचं एकच माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे असं तुम्ही समजा, जिथे हा जिओ पॉलिटिकल डेटा, फायनान्शियल डेटा तुमच्यापर्यंत सोप्या मराठीतनं पोहोचवण्याचा हा माझा खरंच प्रामाणिक एक प्रयत्न आहे. प्रयत्न आवडला असेल तर काय करायचं तुम्हाला माहितीच आहे, लाईक बटन हाणायचं आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे आणि हे करायला लाजायचं नाहीच आहे. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे. तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून rachanaranade.com आणि rachanaranade.in वरून.